भिवंडी लोकसभेतील शिवसेना आणि भाजप पदाधिकाऱ्यांची नाराजी दूर करण्यात राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण आणि कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना यश आलंय. भिवंडी लोकसभेची जागा महायुतीत भाजपच्या वाट्याला असल्याने केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील हे या जागेवर महायुतीचे उमेदवार आहेत. मात्र भिवंडी लोकसभेतील शिवसेना आणि भाजप पदाधिकाऱ्यांमध्ये नाराजी असल्याचं काही दिवसांपूर्वी समोर आलं होतं. शिवसेना आणि भाजप पदाधिकाऱ्यांमध्ये काही गैरसमज असल्याने ही नाराजी पसरली होती. त्यामुळे महायुतीतील शिवसेना आणि भाजपच्या या नाराजी नाट्यामुळे महायुतीला फटका बसू नये यासाठी मंत्री रवींद्र चव्हाण आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी डोंबिवलीत या नाराज कार्यकर्त्यांची बैठक घेतली. या बैठकीत स्थानिक शिवसेना आणि भाजप पदाधिकाऱ्यांमधील समज गैरसमज दूर करण्यात या दोन्ही नेत्यांना यश आलंय.
खरं तर समज गैरसमजीमधून बऱ्याच गोष्टी होत असतात. या गोष्टी डॉक्टर श्रीकांत शिंदेजी आणि मी दोघांनी समजून घेतल्या आणि त्यांना पूर्ण विश्वास घेऊन दिला की यानंतरच्या काळामध्ये असे कोणतेही गैरसमज आपसापसामध्ये होणार नाही आणि असे झाल्या झाल्यास तुम्ही दोघांनी किंवा कोणी पक्षातील दोन्ही पक्षातील कार्यकर्त्यांनी, मग शिवसेनेची असतील, भारतीय जनता पार्टीची असतील किंवा राष्ट्रवादीतील असतील, या सर्व पक्षातील कार्यकर्त्यांनी झटकन आमच्याशी संपर्क साधा. हा फक्त निवडणुकीपुरती ही फक्त वेळ असू नये, पूर्ण येणाऱ्या 5 वर्षामध्ये ज्या ज्या गोष्टी तुम्हाला खटकत असतील, तुम्हाला काही अडचणी वाटत असतील, मग ती सरकार म्हणून असतील, संघटनात्मक म्हणून असतील, ज्या ज्या गोष्टी असतील तुम्ही तात्काळ जर सांगितलं तर त्याला जे सोल्युशन असतं झटकन काढता येतं.
तर ही निवडणूक एका व्यक्तीची नसून देशाची निवडणूक आहे. त्यामुळे समज गैरसमज बाजूला ठेवून पूर्ण ताकदीने महायुतीच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी काम करावं असं आवाहन खासदार शिंदे आणि मंत्री रवींद्र चव्हाण यांनी केलं.
ही निवडणूक जी आहे ही कुठल्या एका व्यक्तीची नाही. त्या ठिकाणी काही कपिल पाटील असेल किंवा डॉक्टर श्रीकांत शिंदे असेल, या निवडणुकीमध्ये जे आहे हे व्यक्तीला महत्व नाही, त्या ठिकाणी या देशाची निवडणूक आहे. त्या देशाच्या निवडणुकीसाठी जे आहे ते आपल्याला त्या ठिकाणी काम करायचं आहे, महायुतीसाठी आपल्याला काम करायचं आहे आणि नरेंद्र मोदी साहेबांना पुन्हा एकदा आपल्याला त्या ठिकाणी पंतप्रधान बनवायचं आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.